एक लग्नगाठ अशीही भाग एक. सानिका, आज कॉलेजवरून लवकर घरी ये, मी नाश्त्यासाठी स्वयंपाकघरात शिरताच आई म्हणाली. पण का आई? मी विचारलं. उत्सुकता माझ्यावर खूप परिणाम करत होती. तुझी आत्या तिच्या कुटुंबासह नीलमच्या लग्नासाठी येत आहे, तिने उत्तर दिले. ठीक आहे. आत्याच्या आगमनाच्या नुसत्या विचारानेच माझा चहा आणि पराठ्याची चव मंद झाली. माझी भूक लगेच गायब झाली. मला माझी आत्या कधीच आवडली नाही आणि ही भावना परस्पर होती. तिला नेहमीच ईशान आणि नीलम खूप आवडत असत, पण जेव्हा माझी गोष्ट आली तेव्हा मला असं वाटत की मी तिच्या बुटाखाली मातीपेक्षा जास्त काही नाही आहे. आणखी वाईट म्हणजे तिचा मुलगा, तोच रांगडा राकेश. हे आणखी एक भयानक स्वप्न होतं. तो नेहमीच माझ्यावर हल्ला करण्याचे मार्ग शोधत असे. त्याची नजर माझ्यावर अशा प्रकारे टेकत असे की माझी त्वचा रांगत असे. माझी छाती असो वा पाठ, त्याचे डोळे नेहमीच काहीतरी घृणास्पदतेने भरलेले असायचे. आईसारखी, मुलगा तसा, दोघेही मुळापासून कुजलेले. मी माझी प्लेट बाजूला ढकलली. माझी भूक पूर्णपणे गेली. बाय आई, बाय आत्या, मी त्यांच्या मौल्यवान पाहुण्यांसाठी मेजवानीची तयारी सुरू ठेवण्यासाठी त्यांना सोडण्यापूर्वी कुजबुजले. मामा आणि बाबा आधीच कामावर निघून गेले होते, ईशानला सोबत घेऊन. आमची होणारी वधू नीलम विद्यापीठातून सुट्टी घेतल्यामुळे अजूनही झोपली होती. तिचे लग्न फक्त एका आठवड्यात झाले होते. दरम्यान मी इथे होते, एक निष्पाप आत्मा ज्याला अजूनही वर्गात उपस्थित राहायचे होते. नीलम आणि मी विकासला भेटण्यासाठी ईशानसोबत मॉलमध्ये गेलो होतो. त्याला दोन आठवडे झाले होते. त्यांनी तिला सोनेरी रंगाची नक्षी असलेले एक आकर्षक लाल लेहंगा विकत आणला होता. त्याने मला लग्नासाठी एक ड्रेसही भेट दिला होता. सानिका, तू नीलमची बहीण आहेस, त्यामुळे तू माझी साली बनतेस, तर तुझ्यासाठी ही एक छोटीशी भेट आहे, तो एका प्रेमळ स्मितहास्याने म्हणाला. खरं सांगायचं तर तो खूप चांगला होता. देव त्यांच्या लग्नाला आशीर्वाद देवो आणि त्यांना आनंदी ठेवो. मंद उसासा टाकत मी बाहेर पडले आणि विद्यापीठात जाण्यापूर्वी आमचे ड्रायव्हर रामू काका यांचे स्वागत केले. वाटेत मी काल रात्री सुरू केलेल्या पुस्तकात स्वतःला हरवून गेले. अना हुआंग यांचे किंग ऑफ प्राईड. मी जेमतेम तीन प्रकरणे वाचली होती, तरीही मी काय यंगाच्या प्रेमात पडले होते. अर्थात याचा अर्थ असा नव्हता की मी झादेला विसरले होते. तो माझं पहिलं प्रेम होता, पण शेवटचा नव्हता. माझ्याकडे काल्पनिक बॉयफ्रेंड आणि नवऱ्यांचा एक संपूर्ण हरम होता. मी स्वतःशीच हसले. पाने उलटत होते. मला माहीत नव्हते की आपण विद्यापीठात पोहोचलो आहोत. रामू काकांनी माझे नाव घेतल्याशिवाय मी माझ्या विचारांमधून बाहेर पडले. पटकन निरोप घेत मी गाडीतून उतरले आणि कॅम्पसमध्ये गेले. कॉलेज सुटल्यानंतर मी रामू काकांची वाट पाहत होते. तेवढ्यात रामू काकांची गाडी आली आणि ते म्हणाले, मला मला माफ कर बेटा, मी ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. रामू काकांनी मला विद्यापीठातून घेऊन जाताना माफी मागितली. ठीक आहे काका, मी जास्त वेळ वाट पाहिली नाही. मी त्यांना धीर दिला आणि मागच्या सीटवर सरकले. साधारणपणे मी दुपारी चार वाजेपर्यंत घरी नसते. आत्या येणार असल्याने मला आज लवकर निघावे लागले. मी घरात पाऊल ठेवताच मोठ्याने गप्पा मारण्याचा आणि हसण्याचा आवाज मला ऐकू आला. तर इथेही आहे. एक दीर्घ श्वास घेत मी तिच्या अपरिहार्य टोमण्यापासून स्वतःला सावरले आणि बैठकीच्या खोलीत गेले. तिथे सगळेच होते. आई, बाबा, रघुवीर मामा, आत्या, नीलम आणि ईशान. आत्या आणि तिचा मुलगा यांच्यासह. मामा अर्थातच कुठेच दिसत नव्हती. नमस्कार, मी अभिवादन केले आणि माझी उपस्थिती कळवली. आत्याच्या चेहऱ्यावरील हास्य लगेच नाहीसे झाले आणि राकेशच्या नजरा माझ्यावर खिळल्या आणि माझ्या आत्म्यात अदृश्य छिद्रे पाडत होत्या. नमस्कार, सर्वांनी उत्तर दिले, अर्थातच आत्या वगळता. बेटा, जा फ्रेश होऊन ये, आम्ही जेवणासाठी तुझी वाट पाहत होतो, वंदना आत्या उबदारपणे म्हणाली. मी होकार दिला, जबरदस्तीने हसले, पण बारकाईने पाहिल्याने माझे पोट गोंधळले. वेळ वाया न घालवता मी घाईघाईने माझ्या खोलीत गेले. सुटकेचा ओसासा टाकत दार बंद केलं. माझे हृदय माझ्या छातीत धडधडत होते. अरे देवा, हा दिवस लवकर जाऊ दे. मी शांतपणे प्रार्थना केली. मला माहीत होतं की कमला आत्ता माझ्या कपड्यांवर टीका करण्याचे कारण शोधेल. गुलाबी कमीज सलवार आणि जुळणारा शिफॉनचा दुपट्टा घेतला. माझे केस पोनीटेलमध्ये बांधून आणि माझा चेहरा मेकअपशिवाय ठेवून मी खाली गेले, जेवणाची मानसिक तयारी करत. जेवणाच्या खोलीत पाऊल ठेवताच मी शांत झाले आणि लगेच माफी मागितली. सर्वांना वाट पाहायला लावल्याबद्दल मला माफ करा. मी माझी मी माझी प्रार्थना करत होते. अपेक्षेप्रमाणे आत्याने वेळ वाया घालवला नाही. पोरीला तर काहीच चिंता नाही, घरात पाहुणे आहे आणि ही मस्त राणीसारखी घरात वावरत आहे, तिने उपहासाने म्हटले. मी माझे ओठ एका पातळ रेषेत दाबले. माझी नजर जमिनीकडे वळवली तेव्हा माझ्या मानेवर उष्णता पसरल्याचे जाणवले. ठीक आहे, आपण फक्त बोलत आहोत. आता या आणि बसा सानिका. ईशानने मध्यस्थी केली आणि मला त्यांचे लाखो डॉलर्सचे खास स्मित दिले. त्याचा मंद हास्याचा प्रतिकार करत माझी नजर बसण्याच्या व्यवस्थेकडे गेली. फक्त एकच खुर्ची रिकामी होते, राकेशच्या शेजारी. मी माझ्या नशिबाला शाप दिला. मलाच का? राकेश हसत असताना माझ्याकडे त्याच्या शेजारी बसण्याशिवाय पर्याय नव्हता. त्या हरामखोराने हे प्लॅन केले होते. मी माझ्या सीटच्या अगदी कडेला बसले, फळ्यासारखं कडक. माझ्या त्वचेचा एक इंचही त्याच्यावर येऊ नये याची काळजी घेत होते. अस्वस्थता गुदमरून टाकणारी होती. बिर्याणी, पुलाव, कबाब, रायता, कोंडे या पदार्थांनी भरलेले होते.
मिश्रणासाठी हे सर्व आमच्या अतिशय मौल्यवान आत्यासाठी व्यंग लक्षात घ्या. वैयक्तिकरित्या मला आईस्क्रीम आवडते असेच. तिचे डोळे माझ्यावर असल्याचे मला जाणवत होते. ती घृणास्पद रेंगाळणारी नजर. माझ्या परिघीय दृष्टीचा वापर करून मी एक नजर चोरून पाहिली आणि निश्चितच ते धक्काबुक्की त्याच्या अन्नाऐवजी माझ्याकडे पाहत होती. जणू मीच जेवण आहे. माझा तिरस्कार गिळून मी माझ्या ताटावर लक्ष केंद्रित केलं. तो अस्तित्वातच नसल्याचा आव आणला. देवा, हे जेवण आधीच संपू दे. वराचे नाव काय आहे? मेहंदी कलाकाराने नीलमला विचारले. विकास, असे उत्तर देण्यापूर्वी ड्रामा क्वीन लाजली. त्या कलाकाराने विकासचे नाव तिच्या तळहातावर अतिशय नाजूकपणे लिहिले. ते इतके चांगले लपवले की त्यालाही ते सापडले नाही. गेल्या आठवड्यात मी सुरू केलेली कादंबरी पुन्हा वाचायला सुरुवात करणार असतानाच एका अतिशय परिचित आवाजाने मला अडवले. सानिका, मला काहीतरी खायला आण. मला भूक लागली आहे. अरे, ही कुत्री! डोळे मिचकावत मी तिला माझ्या सर्व भाषांमध्ये शिव्या दिल्या, तुर्की भाषेतही, आणि मग तिच्यावर एक नजर टाकली. प्रत्युत्तरादाखल तिने हात पुढे केला आणि माझ्यावर पापण्या उडवल्या. मी उसासा टाकला. ही कुत्री खरंच खूप गोंडस दिसते. पण मी तिला हे कधीच सांगणार नाही. संपूर्ण आठवडा लग्नाच्या तयारीने भरलेला होता. गोंधळात गेला होता. आत्या देखील माझ्यावर नेहमीच अपमान करण्यास इतकी व्यस्त होती की ती माझ्यावर नेहमीच टीका करू शकली नाही. ती जवळजवळ चमकत होती. तिच्या आवडत्या भाचीचे लग्न होणार आहे याच आनंदाने ती खूप आनंदी होती. तिने नीलमच्या कपाळाचे चुंबन घेतले होते आणि तिच्यावर आशीर्वादाचा वर्षाव केला होता, जे तिने माझ्यासाठी कधीही केले नव्हते. मला त्याची पर्वा नव्हती असे नाही. ठीक आहे, मला काळजी होती. हो, दुखत होतं. आमच्या कुटुंबातील हे पहिलेच लग्न होतं. त्यामुळे रघुवीर मामाने पाहुण्यांची यादी अगदी जवळची ठेवली होती. फक्त दोन्ही बाजूंचे जवळचे कुटुंब. आमच्या वधूच्या विनंतीनुसार अनेक कार्यक्रम होणार नव्हते. फक्त लग्न आठवड्यानंतर होणार होतं. आजची रात्र मात्र खास होती. आम्ही मेहंदी लावत होतो आणि आमची शेवटची रात्र एकत्र घालवत होतो. वेळ खूप वेगाने उडून गेला होता. खरं तर तिचं लग्न होणार होतं. अरे, तो चेहरा बनवणे थांबव. तू माकडासारखे दिसतेस. मी तिला मेहंदीची प्रशंसा करताना चिडवले. तू कुत्री, तू माझ्या प्रेमाच्या लायक नाहीस, ती ओरडली. तिच्या नाट्यमय प्रतिक्रियेवर मी हसले. आराम कर मूर्ख, मी तुला फक्त चिडवत होते. मला आपल्या होणाऱ्या वधूसाठी काहीतरी आणू दे. अरे, मी तुला खूप प्रेम करते माझ्या बाळा. तिने माझे गाल ओढत कुजबुजले. अरे, दुखतंय माहिती. प्रेमाची कबुली लाजवाब विकाससाठी जपून ठेव. मी तिला डोळे मारत चिडवले. तू कुत्री, मला तुझा तिरस्कार आहे, ती ओरडली. मलाही तू खूप आवडतेस. मी हसून स्वयंपाकघरात गेले. ठीक आहे, माझी मेहंदी संपली. आता सानिकाची पाळी आहे. मी माझ्या पुस्तकात मग्न असताना नीलम म्हणाली उत्साहित होऊन. मी माझा फोन बाजूला ठेवला. मला दाखवा.
बघूया कसा दिसतो. नीलमने तिचे हात वर केले आणि तिचे सुंदर सजवलेले हात उघड केले. साधी, देखणी, परिपूर्ण, अगदी तिची शैली. वा नीलम, खोटे बोलणार नाही. हे खूपच छान आहे. तिने माझ्याकडे एक धूर्त नजर टाकली. मला माहीत आहे, माझी चव नेहमीच उच्च दर्जाची असते. ठीक आहे, ठीक आहे, आता तुझी पाळी आहे. लवकर कर, आपल्याला खूप काही करायचं आहे. ही आपली शेवटची रात्र आहे. तिचे शब्द मला खूप भावले. काल रात्री माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मी ते दूर केले. सानिका, पुन्हा नाही, नीलम ओरडली, स्पष्टपणे चिडलेली. मला रडायचं नाहीये, पण हे निरुपयोगी पाणी माझ्या डोळ्यातून येत राहतं. मी अश्रू पुसत सुंका मारला. बंद झाली. हसत तिने मला मिठीत ओढलं. मला तुझी आठवण येईल कुत्री. मी तिला घट्ट मिठी मारली. नीलम, मलाही तुझी आठवण येईल. ठीक आहे, ठीक आहे, पुरे झाले हे डेली सोप ड्रामा. मला उद्या तुझ्यापेक्षा कमी सुंदर दिसायचे नाही. मी आज माझी स्किन केअर रुटीनही केली आहे. मी तिच्या हातावर थाप मारली. तू अशक्य आहेस. ती फक्त हसली आणि मला पुन्हा मिठी मारली. येथे टी व्हीवरील नाटक सुरू आहे असे दिसते. एक गमतीशीर आवाज आला. आम्ही वळून पाहिले तर वंदना आत्या आमच्याकडे जाणून बुजून हास्य करत होती. आई, ही कुत्री उद्या मला मागे टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि आता ती पुन्हा रडत आहे, नीलमने तक्रार केली. सानिका बेटा, आणखी अश्रू नको. ये तो खुशी का मौका है. हो वंदना आत्या. चांगली मुलगी. आता जा, मेहंदीची तुझी पाळी आहे. मी मेहंदी कलाकारासमोर बसले होते, कारण ती माझ्या हातांना गुंतागुंतीचे नमुने काळजीपूर्वक लावत होती. मी जवळजवळ संपवलं होतं तेव्हा तिने विचारलं, तुझ्या तळहातावर मी कोणाचं नाव लिहू? क्षणभर माझे मन रिकामे झाले. मग मी स्वतःला थांबवण्याआधीच मी अस्पष्टपणे बोलले, कृपया लिहा. अरे, ईशान दादाचे नाव. नीलम चिडली. माझं मन थरथर कापत होतं. नीलम, हे ईशानचं नाव नाही आहे, हे माझ्या नवऱ्याचं नाव आहे. विसरलीस का? ईशान आधीच दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करतो. मी बचावात्मकपणे उत्तर दिलं. मी माझ्या हातावर ईशानचे नाव का लिहावे? काय तू? तू लग्न केलंस? कधी? कसं? कोणाशी? नीलम ओरडली आणि माझ्यावर प्रश्नांचा वर्षाव करत होती. तिची प्रतिक्रिया ऐकून मला हसू फुटले. मूर्ख, मी तुला त्याच्याबद्दल सांगितले होते. माझा काल्पनिक नवरा आठवतोय? इराज मेडोज. अरे हो, इराज. मी तिच्या खांद्यावर थाप मारली. हे आय आहे, एल नाही. तुला तुझ्या मेव्हण्याचे नावही आठवत नाही? लाज वाटली पाहिजे नीलम. काय रे कुत्री, तू मला यावर मारलेस? तू वेडी आहेस. हो, त्याच्यासाठी वेडी, मी हसून म्हणाले. माझ्या काल्पनिक नवऱ्याच्या जगात पूर्णपणे हरवलेली. तोपर्यंत माझी मेहंदी पूर्ण झाली होती. माझ्या तळहातावर अभिमानाने आय अक्षर कोरले होते. मी हसत त्याच्याकडे पाहत राहिले, पण मला अचानक अस्वस्थ का वाटू लागले? माझ्या छातीत एक विचित्र भावना निर्माण झाली, जणू काही पूर्वसूचना.
नाही, हे फक्त माझे अतिविचार आहे. त्या रात्रीनंतर नीलम आणि मी तिच्या खोलीत गुंडाळलो आणि आमच्या शेवटच्या रात्रीचा पुरेपूर आनंद घेतला. आम्ही गप्पा मारायचो, चित्रपट पाहायचो, रात्री उशिरापर्यंत जेवण करायचो आणि जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा. आणि अर्थातच मी खूप रडले. ती फक्त माझी बहीण नव्हती, ती माझी सर्वात चांगली मैत्रीण होती आणि आता ती निघून जात होती. पहाटे चार वाजले तेव्हा अखेर थकवा आला आणि आम्ही झोपी गेलो. उद्या तिचे लग्न होते. मी उत्साहित होते, मी दुःखी होते, पण मला कल्पना नव्हती की काहीतरी घडणार आहे, असे काहीतरी जे माझे आयुष्य पूर्णपणे उलथवून टाकेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.